राज्यात सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे बळीराजा संकटात आलाय. त्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करून तात्काळ मदत देण्याची मागणी विरोधकांनी केली. शक्तीपीठावर ऐंशी कोटी खर्च करण्यापेक्षा तोच पैसा शेतकऱ्यांना द्या अशी मागणी सुप्रिया सुळेंनी केली. तर हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत करा अशी मागणी काँग्रेसनं केली.
ऐंशी हजार कोटी रुपये खर्च करून तो शक्तीपीठ करण्यापेक्षा आता ऐंशी हजार कोटी रुपये देऊन सरसकट कर्जमाफी ही शेतकऱ्याला तातडीने दिली पाहिजे आणि oala दुष्काळ जाहीर करून पुन्हा एकदा हा शेतकरी स्वतःच्या कर्तृत्वाने कसा उभा राहील, स्वतःच्या पायावर, स्वतःच्या कष्टाने, याच्यासाठी महाराष्ट्र सरकारने प्रयत्न केले पाहिजे.
इतर पिकं सर्व नष्ट झाले आहेत. ढगफुटी, रोज पाणी पाणी सोळा ऑक्टोंबरपर्यंत पाऊस दाखवतोय. दोन हेक्टरपर्यंत तेरा हजार रुपये देणार आणि त्या तेरा हजार रुपयामध्ये काय होईल? त्यामुळं पन्नास हजार रुपये हेक्टरी जर देत असाल तर काहीतरी मदत होईल. त्याचं पेरलं ते बाकी पिकाचं तर भ-, नुकसान भरपाई होऊ शकत नाही आणि कोणताही सरकार देऊ शकत नाही हे आम्हालाही कळतं, पण किमान तेवढा दिला तरच तो शेतकरी थोडा तरी सावरू शकेल आणि कर्जमाफी करणं हे आवश्यक आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.